आजच्या युवा पिढीतील संयम कमी होत चालला आहे, परंतु रस्त्यावरून वाहन चालवायचे असेल तर अपघात टाळण्यासाठी संयम खूप महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी केले.
आजच्या युवा पिढीतील संयम कमी होत चालला आहे, परंतु रस्त्यावरून वाहन चालवायचे असले तर अपघात टाळण्यासाठी संयम खूप महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी केले. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रस्ता सुरक्षा अभियानाचा पोलीस मुख्यालय येथे 24 जानेवारीला सायंकाळी समारोप झाला. या प्रसंगी ते बोलत होते.
मोबाइल पे बोलने वाले 87 लोग भी पकड़े गए हैं। सीट बेल्ट नहीं लगाने वाले 24 लोग हैं। जेब्रा क्रॉसिंग के आगे जैसे अभी बता रहे थे डीएसपी चौक वाले जो हालात हैं, तो ये डीएसपी चौक वाले ही लग रहा है, ये वही लोग हैं, 62 लोग हैं जो जेब्रा क्रॉसिंग मानते नहीं कि ऐसी कोई चीज सड़क पे बनाई हुई है। और फैंसी प्लेट वालों की संख्या तो खैर नगर में, नगर ग्लैमरस है। कभी कभी मुझे वो साउथ इंडियन पिक्चरें याद आ जाती हैं, सीरियसली। इसमें मतलब हीरो उतरता है और बढ़िया उसकी गाड़ी घूम के 4 चक्कर मारने के बाद फिर वहीं पे खड़ी हो जाती है। वैसे ही ये स्टाइल का एक है कि फैंसी नंबर प्लेट में भयानक तरीके के पोस्टर्स बने रहते हैं जो देख के मुझे डर लग जाता है। तो वो है। ट्रिपल सीट से 67 लोग पकड़े गए हैं पिछले 15 दिन में। ये ओवर स्पीडिंग के 4 केस है। लेन कटिंग जो हमने नया शुरू किया है चेक करना, उसमें 51 लोग हैं। और इतर केसेस इसको छोड़ दे तो 1870 है। मतलब 15 दिन के अंदर 1800 प्लस 500 के आसपास मैं कैलकुलेट कर रहा था, 2300 केसेस ट्रैफिक के हुए सिर्फ 15 दिन के अंदर। ये ताली बजाने वाली बात नहीं है, मेरे दुख की बात है, क्योंकि इतने केस नहीं होने चाहिए। चलिए सीरियस नोट पे आते हैं। अभी बीच में मैं जेऊर टोल नाका पे जो है रिफ्लेक्टर लगाने का एक प्रकार चल रहा, बाबा साहब से मेरी मुलाकात वहां पे, उन्होंने बताया मुझे कि जो है पहले 4-5 साल पहले गन्ने ले जाने वाले बैलगाड़ियां जाती थी, रात में उनसे बहुत एक्सीडेंट होता। और सही बात है, मुझे थोड़ा सा ऐसा लगा कि बैल के सींग में भी रिफ्लेक्टर लगाने चाहिए क्या, लेकिन बात सही है कि रात में दिखता ही नहीं है तो करें क्या। ज्यादातर एक्सीडेंट रात के टाइम होते हैं। और ऐसी गाड़ियां जो दिखती नहीं, जैसे ट्रैक्टर की ट्रॉली है, और अपने यहाँ तो ट्रैक्टर की एक ट्रॉली नहीं 2 ट्रॉली लगती है उसके पीछे, मतलब एक से बच जाइए तो दूसरा तो है ही है आपके लिए। तो इन सब पे रिफ्लेक्टर लगाने की बड़ी जरूरत महसूस होती है और ये लगाना चाहिए। आप अपनी गाड़ियों पे, अपनी बाइक्स पे, अपने ट्रक्स पे, ट्रॉलीज पे, जहां भी गाड़ी है कम से कम एक रिफ्लेक्टर आगे के साइड पे लगे, क्योंकि अंधेरे के टाइम में वो रिफ्लेक्ट होकर समझ में आता है कि कुछ तो सामने से आ रहा है। कई बार ऐसा भी होता है, मैं खुद गाड़ी चलाता हूं तो मुझे ऐसा लगता है कि सामने से एक बाइक आ रही है, जब वो करीब 50 मीटर पे पहुंचती पता चलता है अरे तो ट्रक है, वो भी 10 चक्के वाला जिसकी एक बत्ती खराब है। तो ऐसे भी दुर्घटनाएं हो सकती हैं। तो ये रिफ्लेक्टर लगा रहता है कम से कम ये समझ आता है कि नहीं ठीक है, ये एक लाइट जरूर जल रही है लेकिन ये ट्रक है। तो ऐसा थोड़ा सा सावधानी बरतनी चाहिए।
यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजाराम गीते हेही उपस्थित होते. वाहतूक सुरक्षा पंधरवडा हा नागरिकांना वाहतूक नियमांची आठवण करून देणारा चांगला मुहूर्त आहे, परंतु वाहतूक नियमांची जाणीव फक्त वर्षातील 15 दिवसांपुरती मर्यादित न ठेवता त्याची कायमस्वरूपी अंमलबजावणी केली पाहिजे. वाहतूक सुरक्षा अभियानात शहरात 15 दिवसात तब्बल 2300 वाहन चालकांवर केसेस करण्यात आल्या. नागरिकात वाहतूक नियमांबद्दल जागृती झाल्याची इतक्या मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्याची वेळ येणार नाही. स्वतःच्या आयुष्यातील सुरक्षेसाठी या नियमांचा अवलंब केला पाहिजे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजाराम गीते यांनी उपस्थितांना वाहतूक नियमांची माहिती दिली.
महत्त्वाचा विषय म्हणजे वाहन चालकाने रस्त्यावरील परिस्थितीला एकाग्र झाले पाहिजे. काही जणांना आपण पाहतो की वाहन चालवत असताना गप्पा मारणे किंवा मोबाईलवर बोलणे अशी सवय असते. ही सवय अतिशय चुकीची आहे. यामुळे चालकाची एकाग्रता भंग पावत असते आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. अपघाताचा दुसरा शत्रू आहे अतिवेग, ओव्हर स्पीडिंग. अतिवेगाने वाहन चालवणे म्हणजे अपघाताला निमंत्रण दिल्यासारखेच आहे. अतिवेगाचा मोह जास्त करून युवक वर्गामध्ये दिसून येतो आणि अपघातात बळी पडणाऱ्यांमध्ये देखील युवक वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने ओव्हरटेकिंग, सेफ ओव्हरटेकिंग करणे हा एक महत्त्वाचा विषय आहे. आपण ड्रायव्हिंग करत असताना काही ठिकाणं अशी असतात, जसं चौक आहे, घाट रस्ता आहे, अरुंद पूल आहे, वळण आहे, अशी काही धोक्याची ठिकाणं असतात. अशा ठिकाणी आपण ओव्हरटेकिंग केलं नाही पाहिजे, कारण अशा ठिकाणीच अपघाताचे प्रमाण सगळ्यात जास्त असते. रोड सेफ्टीच्या दृष्टीने दुसरा महत्त्वाचा विषय आहे रात्रीतून होणारी वाहतूक. दिवसाच्या तुलनेमध्ये रात्री रहदारी फारच कमी असते, अगदी 15% असते, परंतु रात्रीतून अपघात मात्र 45% होत असतात. रात्रीतून अपघात होण्याचं प्रमुख कारण म्हणजे रात्री अपुऱ्या प्रकाशावर आपण अवलंबून असतो आणि या अपुऱ्या प्रकाशामध्ये अपघाताचे प्रमाण वाढत जाते. तर शक्यतो आपण रात्रीच्या वेळेला आपण जास्त काळजी घेतली पाहिजे वाहन चालवताना, आणि जर जिथे शक्य असेल त्या ठिकाणी रात्रीचा प्रवास आपण हा टाळलाच पाहिजे. आजकाल आपण पाहतो की वाहनाला जे हॉर्न आहे, हॉर्नचा दुरुपयोग होताना फार दिसत आहे. हॉर्न कशासाठी आहे तर बेसावध व्यक्तीला सावध करण्यासाठी असलेलं हे वाहनाचं साधन आहे हॉर्न म्हणजे. परंतु आपण अलीकडे पाहतो की विनाकारण काही जणांना सवय असते की त्या हॉर्नच्या बटनावरच त्याचा हात असतो आणि सतत हॉर्न दाबतच तो आपली गाडी दाबत असतो. तर ही एक चुकीची गोष्ट आहे.
या प्रसंगी पोलिसांना वाहतूक सुरक्षा अभियानात सहकार्य करणारे मान्यवर व शालेय विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. प्रतिनिधी अमीर सय्यद, ATV news, Ahmednagar.